हे लांब लांबचे असतात ना?
सेटिंग करायला लागते ना ह्याची पूर्ण.
लांब लांबचे असतात.
केंद्र प्रमुख.
पण किती आतमध्ये जनरेटरचं काम असेल बाई ते.
त्यांच्या आहेत का तुमच्याकडे स्लिप? असतील तर द्या ना.
एक नंबरचं सोपं असतं.
अच्छा, तुमच्या ह्याच्यात असतील तर द्या त्या त्यांना. उद्या ते इकडे येतील पण ना एखाद्या वेळेस.
त्यांना सांगा माझ्याकडे.
आपल्याला असं जावं लागेल.
दोनच आहेत, 65 आणि 67.
हॅलो, नमस्ते, नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनल sonali lifestyleमध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर आज संडेचा दिवस, तर सकाळी मी कामं आटपली आणि थोडंसं उशीर झाला. बाकी मला जायचं होतं केंद्रावरती, तर केंद्रावर जाऊन माझं जे काम आहे ना, जे सर्व ते आणायचं होतं मला, तर ते याद्या वगैरे सर्व आणल्या मी. तर त्याच्यामध्ये वेळ गेला. नंतर मग मी परत आता हेअर वॉश वगैरे केलं, तुम्ही पाहिलं असेल अजून हेअर वॉश वगैरे केलेले आहे. तर उद्या आहे मतदान, तर काही गोष्टी ज्या आणाव्या लागतात, काही आम्हाला सांगतात इंट्रक्शन वगैरे थोडंफार, तर ते होतं, त्याच्यासाठी गेलेली होती. आणि हे आहे माझं इलेक्शन रजिस्ट्रेशन ऑफिस. तर तिथून मला हे मिळालेलं आहे बूथ लेवल ऑफिसरचं I card. तर हे असं आहे, पाहू शकता तुम्ही. तर हे माझं बूथ लेवलचं, म्हणजे तिथं माझं हे बूथ लेवल ऑफिसर म्हणून आहे मी उद्या. तर हे उद्याचं I card तयार झालेलं आहे माझं, याद्या वगैरे आहेत. तर असं आहे. तर बाकीच्या गोष्टी आणल्या मी. तर खरंच आज ना बाकी गोष्टी बघून खरंच छान वाटतंय की आपल्याला पण ही कामं मिळाली, की आपलंही नशीब असतं ह्या कामांसाठी, ज्याला मिळतं ना त्यालाच मिळतं ही कामं. तर असं आहे. तर चला, मी आता चहा ठेवलेला आहे, मस्त चहा वगैरे घेते, मस्त पटकन उद्याची तयारी करायची आहे मला. तर मस्त छानशी साडी काढणार, मस्त छान रेडी होणार. मी तुम्हाला सकाळी रेडी झाल्यानंतर दाखवेलच माझी तयारी, कारण की मी इथून निघणार आहे बरोबर 6:30 वाजता. तिथं मला पोचायचं आहे 6:30ला, म्हणजे तिथं केंद्रावर जाऊन पोचायचं आहे. तर लवकरच मी उद्या उठेल, 5 वाजता उठेल, सर्व आवरेल. तर चला, मी आता चहा घेते मस्त. चला, रेडी झालेला आहे आणि इथं मी ब्रेड असं छान थोडंसं गरम करून घेते, ब्रेड चहा.
दुसऱ्या दिवसाचं आहे. कालचा ब्लॉग कंटिन्यू करत आहे मी. तर आज मी रेडी झाले आहे, पाहू शकतो मी. आणि हे माझं वोटिंग कार्ड. तर आता मी मस्त झाले रेडी, सर्व आवरलं, स्वयंपाकसुद्धा करून ठेवला आहे. वाजले आहे 6 वाजून 10 मिनटं. आता पटकन मी ब्लॅक टी घेणार आहे, थोडीशी ब्लॅक टी आणि पाण्याची बॉटल आणि मग निघणार. चला मग. माझा चहा वगैरे झाला, तर चला मी आता रेडी झालेली आहे. इथं ही बॅग पण घेतली आणि त्याच्यामध्ये छोटी पर्स पण घेतली ॲपलची. मोबाईल वगैरे मग त्याच्यात ठेवता येईल मला, जवळ राहील. तर चला मग आता निघते मी, थोड्या वेळात, 2 मिनटामध्ये निघते. चला मग निघाले मी. तर इथून माझं केंद्र जवळच आहे, तर पोचून जाईल मी 5 मिनटामध्ये आता. चला पोचली आहे. तर इथं सर्व पाहू शकता, सर्व सेटअप वगैरे, तर सर्व बंदोबस्त वगैरे लागलेला आहे. आता थोड्या वेळात आम्ही कुठं कुठं असणार, आता बाकीच्या टीचर येतील थोड्या वेळात. तर असं आहे. तर चला, जसं जसं काही काही कळेल तुम्हाला तसं मी तुम्हाला सांगत जाईन. चला मग.
युट्यूब फॅमिली, कशा आहात सर्वजण? sonali lifestyleमध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. तर गेले 2-3 दिवस काही ब्लॉग मी केले नव्हते, कारण की माझ्या मिस्टरांना बरं नव्हतं, तर त्यांना मी ॲडमिट केलेलं होतं ससून हॉस्पिटलमध्ये. तर त्यांना आहे ना अचानक रात्री म्हणजे 3 दिवस झाले, रात्रीच्या वेळेस त्यांना पॅरालिसिससारखं म्हणजे एकदम फिट आली आणि रात्री 8-8:30च्या दरम्यानमध्ये आम्ही 2-3 हॉस्पिटल फिरलो, बाकी मग ससूनमध्ये आणलं. तर इथं थोडं त्यांचं 2-3 दिवस ट्रीटमेंट केली आणि आज त्यांना बरं वाटतंय आणि उद्या डिस्चार्ज देणार आहे. तर हे तुम्हाला सांगायचं होतं. तर आता थोडं स्टेबल आहे, पण त्यांना कवर व्हायला 2-3 महिने लागतील. तुम्हाला मी एकदा दाखवते त्यांची तब्येत वगैरे, त्यांना दाखवते एकदा. थांब, ॲडमिट आहे, सलाईन वगैरे चालू आहे.
56 आहे, 56.
पप्पांचं करा बरं. घरी जायला हॉस्पिटलमधून उमेशचे पप्पां ते थांबलेले, हां ते थांबलेले, तर निघाले आता. हॉस्पिटल एवढं मोठं आहे ना, तर आपण सुद्धा चुकून जाऊ असं आहे.
पाठीमागच्या बसमधून येत.
तर दवाखान्यातून आलो आम्ही आणि जेवण वगैरे केलं. खूप थकलो अक्षरशः, तुम्ही पाहिलं असेल चेहऱ्यावर किती थकवा आहे. आणि <clears throat> उमेशला तर आता स्टेबल आहे, पण तरी आम्ही एक दिवस ऑब्झर्वेशनमध्ये ठेवणार आहे. तर असंच तुम्हाला सांगायचं होतं की मी व्हिडिओ का टाकत नाही, तर त्यांची तब्येत बरी नसल्याने व्हिडिओ काही मी करत नाही आहे. तर नंतर त्यांचं झालं स्टेबल, व्यवस्थित झालं की मी व्हिडिओ टाकत जाईल. तर हेच तुम्हाला सांगायचं होतं, म्हणून मी छोटासा हा व्हिडिओ बनवला. चला मग आपण आता लवकरच उमेश नीट झाले की डेली ब्लॉगला सुरुवात करेन मी. तोपर्यंत तुम्ही तुमची काळजी घ्या. आपण भेटू लवकरच. बाय.